नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती या वनवृत्तातील ग्राउंडचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण ग्राउंडचे वेळापत्रक आपण बघूया. त्याआधी सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो आपलं Telegram चॅनल जॉईन करायचं आहे, कारण की तिथे सर्वात आधी आपण सर्व अपडेट देत असतो, सर्व पी डी एफ तिथे देत असतो आणि दर गुरुवारी आपण तिथे पोलीस भरतीचा शंभर मार्कचा पेपर घेत असतो विद्यार्थी मित्रांनो, फ्रीमध्ये एक रुपयासुद्धा न घेता. तर सर्वांनी Telegram चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा, हे जे वेळापत्रक आहे ते विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर वनवृत्तातील आहे आणि वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस धाव चाचणीकरता अधिकारी व कर्मचारी यांची नेमणुकीबाबत. आणि इथे धाव चाचणी बघा केव्हापासून सुरू होत आहे, तर वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासनं तर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीत पंचतारांकित महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कागल येथील क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस लगतच्या अंतर्गत रस्ता लक्ष्मी टेकडी ते रेमंड चौक पर्यंत दोन पॉईंट पाच किलोमीटर मार्गावर आयोजित केली आहे. तर हा पत्ता आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा आणि इथे आपल्या स्थळावर पोहोचायचं आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. हे जे परिपत्रक आहे तुम्हाला आपल्या Telegram चॅनल मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित रीड करू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.